तु मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी बाबडा ससा ग. तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
तर नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Official_Sopan_Suralkar यावरील नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, डेमो बघितल्यावर तुम्हाला कळालं असेल की आजचा व्हिडिओ कोण्या टॉपिकवरती होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला मटेरियलची गरज पडणार आहे. सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला 2 ते 3D video project आणि 3D camera preset हे 2 प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्या.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि जर मटेरियल डाउनलोड करताना काही अडचण येत असेल तर आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथून सुद्धा तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओचा पुन्हा बघून घ्या एकदा demo.
Once more! Once more! Once more!
तु मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी बाबडा ससा ग. तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
सर्वात आधी आपल्याला आपला Alight Motion app open करून घ्यायचं आहे. नंतर इथं प्रोजेक्टचं ऑप्शन दिसते, इथे क्लिक करायचं आहे आणि दोन्ही प्रोजेक्ट आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर पहिला 3D video project हा प्रोजेक्ट आपल्याला ओपन करायचा आहे. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला काही लेअर दिलेल्या दिसतील. 10 लेअर दिलेले आहे मित्रांनो. पहिल्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे. इथं ओके करून कलर अँड फिलचं ऑप्शन बघा इथं आहे, ते क्लिक करून स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला इथं बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. हे सर्व मटेरियल तुम्हाला मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथं डाउनलोड करून घ्या. तर दुसऱ्या लेअरला क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे, कलर अँड फिलवरती पुन्हा क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि बघा मित्रांनो इथं काय ॲड करायचं आपल्याला हे खाली दिलेली PNG इथं ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे प्लसवरती क्लिक करायचं आहे वरच्या, नंतर ॲड झालेलं दिसेल. नंतर तिसऱ्या लेअरला क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे, कलर अँड फिल इथं ऑप्शन आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि इथं बघा मित्रांनो असं तुमचासुद्धा तुम्ही PNG इथं ॲड करू शकता.
असा कोणाचा पण करू शकता मित्रांनो. नंतर चौथ्या लेअरला क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे, कलर अँड फिल स्टारवरती क्लिक. पुन्हा इथं बघा आपल्याला एक PNG add करायचं आहे, तु मळा अंगुराचा ही PNG इथं ॲड करायची आहे. अशा प्रकारे ॲड झालेली दिसेल. नंतर पाचव्या नंबरच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, कलर अँड फिलवरती जायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं बघा मी लाकडी भुसाग हे PNG इथं ॲड करायचे आहे. अशा प्रकारे ॲड झालेली दिसेल. नंतर सहाव्या नंबरच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे, कलर अँड फील्ड स्टारवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं आपल्याला एक PNG add करावी लागेल, तो शेरणी शिकारी. अशा प्रकारे ही सुद्धा ॲड झालेली दिसेल. नंतर पुढच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे सातव्या नंबरच्या, नंतर ओके करायचं आहे, कलर अँड फील्ड, पुन्हा स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि बघा मित्रांनो इथं एक PNG add करायचे आहे पुन्हा मी बावरा ससा ग, अशा प्रकारे PNG add झालेली दिसेल. नंतर 8 नंबरच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे, कलर अँड फील, पुन्हा स्टारवरती क्लिक करून अशा प्रकारे आपल्याला नेक्स्टवाली PNG add करायची आहे, ते म्हणजे एक तरी पैज लावितो सखी अशी PNG add करायची आहे. नंतर याच्या पुढच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे 9 नंबरच्या, ओके करायचं आहे, कलर अँड फीलवरती जायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं आपल्याला काय ॲड करायचं आहे, जेव्हा तुला पाहतो सखी ही PNG add करायची आहे. अशा प्रकारे ॲड झालेली दिसेल. परत 10व्या नंबरच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, कलर अँड फील स्टारवरती क्लिक करायचं आहे, एक फूल वाहतो सखी ही PNG आपल्याला ॲड करायची आहे. अशा प्रकारे आपल्या 10च्या 10 लेअर इथं ॲड झालेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं बघू शकता अशा प्रकारे ॲड झालेले दिसेल. नंतर आपल्याला काय करायचं आहे बघू शकता आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, इथं आपल्याला गाणं ॲड करून घ्यायचं आहे. गाण्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला गाणं ॲड करून घ्यायचं आहे. गाणं ॲड झाल्यानंतर मित्रांनो याला लेअरला सर्वात खाली न्यायचं आहे, अशा प्रकारे स्क्रोल करत अशा प्रकारे इथं न्यायचं आहे. नंतर काय करायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या प्रोजेक्टच्या बाहेर यायचं आहे. नंतर आपला 3D camera प्रीसेटची जे इम्पोर्ट केलेलं आहे ते ओपन करायचं आहे. या लेअरला सिलेक्ट करायचं आहे, इथं क्लिक करून कॉपी लेअरचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर पुन्हा आपला 3D video project हा ओपन करायचा आहे. अशा प्रकारे ओपन करा. नंतर काय करायचं आहे, इथे ऑप्शन आहे, नंतर पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. पेस्ट लेअर झाल्यानंतर बघा अशा प्रकारे काहीतरी दिसेल. नंतर पुन्हा लेअरला सिलेक्ट करायचं आहे आणि कॅमेऱ्याचं ऑप्शन हे ऑन करायचं आहे. कॅमेऱ्याचं ऑप्शन ऑन केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ 3Dमध्ये कन्वर्ट झालेला दिसेल. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे 3Dमध्ये कन्वर्ट झालेला आहे. नंतर तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर वरच्या दिशेला एक ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला जे वाटेल ते क्वालिटीमध्ये तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.